विक्रोळीत संत रोहिदास उत्कर्ष मंडळातर्फे जागतिक महिला दिन उत्साहात साजरा. संत रोहिदास उत्कर्ष मंडळ, टागोरनगर यांच्यातर्फे दरवर्षीप्रमाणे यंदाही जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने नुकताच जागतिक महिला दिन व हळदी कुंकू समारंभ कार्यक्रमाचे आयोजन मोठ्या उत्साहात करण्यात आले होते. माजी नगरसेवक उपेंद्र सावंत यांनी संत शिरोमणी श्री रोहिदास महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात केली. समाजात विविध क्षेत्रात मानाचे पद भूषवणाऱ्या कर्तृत्ववान महिलांचा यावेळी विशेष सत्कार करण्यात आला. सर्व महिलांना भेटवस्तू देऊन गौरवण्यात आले. चंद्रकांत पुराडकर, रमेश पाबरेकर, दिनेश कुरणकर, समाजसेवक राधेश्याम शर्मा यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रमाचे आयोजन संदीप श्रीवर्धनकर, डॉक्टर संजय भोईर, सुदेश श्रीवर्धनकर यांच्यातर्फे करण्यात आले होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उर्मिला कापरेकर, दीपक नागोटकर, प्रसाद श्रीवर्धनकर, दीपक सारंगकर यांचे विशेष परिश्रम राहिले.
कृपया नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.